काशीकापुराधिनाथ कालभैरवं भजे भूतसङ्गनायकं.
तेव्हा मिळाली काय मानायची गरज नाही.
ए तेजस.
इथूनच द्या ना समान बाकीच्यांनी.
इकडे दे, या या. गुलाल नाही करत. नाथसाहेबाचा, नाथसाहेबाचा, नाथसाहेबाचा. नाथसाहेब, आज आम्ही सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे या खासदार म्हणून उभे राहिलेले आहेत आपल्या बारामती विभागात. त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्याकरता आपल्या दारात आलो आहोत. आम्ही आपल्या पुढे नतमस्तक आहोत आणि आमचे आपले आशीर्वाद, आपली दृष्टी आमच्यावर राहणार अशी आमची आम्ही प्रार्थना करतो. या कार्यक्रमाला आमच्या आपल्या सर्व परिसरातील सर्व न्या बांधव, ज्ञाती बांधव सगळे आलेले आहेत आणि आपल्याला प्रार्थना करतायत, विनंती करतायत. आमचा जो उमेदवार आहे त्याला यशस्वी होण्याचे आपण शुभाशीर्वाद द्यावे. नाथसाहेबाचा.
आवाज येणार नाही इथं. ओके.
अ, महत्त्वाचा मुद्दा आहे, आज प्रचाराचा शुभारंभ करताय. यापूर्वी सुद्धा तुम्ही अ, घरोघरी गेलेला आहे, चिन्ह पोहोचवलेलं आहे. कसा लोकांचा प्रतिसाद आहे आणि पुढं काय करणार?
बारामती लोकसभेच्या खासदार आणि आता इंडिया आघाडीच्या आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार सौ सुप्रियाताई सुळे यांचा उमेदवारी अर्ज अठरा तारखेला भरला आहे आणि आज आज या ठिकाणी सासवडच्या भैरवनाथ मंदिरामध्ये सासवड शहराचा प्रचाराचा शुभारंभ आम्ही करतोय. यापूर्वी सर्वच कार्यकर्ते आणि सहकारी त्या ठिकाणी घरोघरी प्रत्येक नागरिकाकडे जाऊन आलेले आहेत आणि प्रचार त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. पण ऑफिशियली प्रचाराचा शुभारंभ आज आम्ही करतो आहोत. आम्हाला निश्चितपणे खात्री आहे, सासवडकर नागरिक, पुरंदर हवेलीची जनता ही खासदार संसदरत्न आणि अतिशय क्रियाशील अशा खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या मागे भक्कमपणे उभ्या राहतील. आज लोकांना निश्चितपणे केंद्र सरकारमध्ये आणि राज्य सरकारमध्ये बदल हवा आहे, कारण खऱ्या अर्थाने महागाई असेल, बेरोजगारी असेल, सर्वसामान्यांचे अनेक प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या शेतीमालाचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न हे केवळ नजरअंदाज करायचं काम हे सरकार करतंय. आणि म्हणूनसाठी सर्वसामान्यांना सक्षम करण्यासाठी इंडिया आघाडी, त्यामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आप असेल, त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराने, आदरणीय सोनियाजी गांधींच्या विचाराने, उद्धवजी ठाकरे साहेबांच्या विचाराने आणि अरविंदजी केजरीवालांच्या अध्यक्षतेखाली चालणाऱ्या आप आणि इंडिया आघाडीतील सर्वच पक्ष आम्ही एकत्रितपणे ह्या लढ्यामध्ये निश्चितपणे उतरलेलो आहोत आणि भैरवनाथाच्या कृपेने अतिशय चांगल्या प्रकारचं लीड हे खासदार सुप्रियाताई सुळेंना पुरंदर हवेली तालुक्यातून आणि सासवड शहरातून त्या ठिकाणी मिळेल.
सुप्रियाताई सुळे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुप्रियाताई सुळे तुम आगे बढ़ो,
थोडं मागे मोबाईल थोडी
इंडिया पार्टीचा.
थांबा एक मिनिट, एक मिनिट.
अरे वा वा वा, ओ बा फुटलाय महाराजांनी वेग संपन्न झालाय.
गेलं फुटेज माग.
घ्या अण्णा, घ्या तुम्ही, दादा दादांना द्या.
नाथ साहेबाचा.
चांगले. नाही नाही, इकडं दादांना द्या, दादांना द्या. या बी या ना, या ना तुम्ही, या चौधरी साहेब या पुढं.
नाथ साहेबाचा.
हो यशवंत काका कुठे गेले? या ना.
जय गणेश.
पाठीमागं फरक लावायला पाहिजे आणला या बाजू. सर घोड्याच्या वर दिसणार नाही.
नाथ साहेबाचा.
थांबा ना, थांबा. संजय दादा सेटला लावला.
साहेबाचा.
सर समोर. सर.
जय असो.
सगळे उभे.